जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात गेल्या 4 दिवसांपूर्वी वादळ वाऱ्यासह अतिवृष्टी पावसाने 326 घरांची पडझड झाली. 150 एकरपेक्षा जास्त शेतीतील केळी, पपई पीक नेस्तनाबूत झाले आहे. सहा गाय तर दोन माणसे किरकोळ जखमी झाले आहेत. याबाबत आमदार यांनी अगोदरच पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. आमदार राजेश पाडवी यांनी अतिवृष्टी पावसाने 10 पेक्षा जास्त खेड्यात शेतीचे व घरांचे नुकसान झालेले कुटुंबातील व्यक्तीची भेट घेऊन शासनाकडे पाठपुरावा करून मदत मिळवून देण्यात येणार आहे. तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी पावसाने नुकसान झालेले भागात आमदार राजेश पाडवी यांनी नुकसान झालेल्या कुटुंबातील व्यक्तीची व शेतकरी यांची भेट घेतली आहे. नुकसानग्रस्त लोकांची आमदार राजेश पाडवी यांनी थेट भेट देत त्यांचा नुकसानीचे बाबत आत्मीयतेने चौकशी केली आहे. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे, लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सूतगिरणीचे चेअरमन दीपक पाटील, प्राचार्य मकरंद पाटील, अनिल भामरे, डॉक्टर किशोर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, प्रमोद ठाकरे, डॉक्टर विजय चौधरी, विनोद जैन, पंचायत समिती सदस्य गणेश पाटील, गणेश सोनवणे, कैलास मुसळदे, नवनाथ वाघ, सुभाष वाघ, डॉक्टर ऋषिकेश पाटील, योगेश पाटील, परमेश्वर सोनवणे, हिरालाल पाटील, अंबालाल पाटील, हरीश पाटील, रमाशंकर माळी, पिंटू बागुल, प्रवीण वळवी, शिवाजी चव्हाण, पवार, संदीप गिरासे, नायब तहसीलदार शैलेश गवते, कृषी अधिकारी काशीराम वसावे, वीज वितरण तिरुपती पाटील आदी उपस्थित होते. मंदाणा, गोगापूर, जवखेडा, टुकी, ब्राह्मणपुरी, रायखेड, खेडदिगर, रायखेड, सुलवाडा, सुलतानपूर या भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टी पावसाने शेतातील केळीचे तयार खांबचा खांब जमीनदोस्त झाले. घरांची पडझड, छप्पर उडणे, जनावरांचे गोट्यातील गाय दुखापत झाली. सौर ऊर्जावरील प्लेटा उडाल्याने हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. मंदाणे परिसरात वादळ वाऱ्यासह पाऊस झाल्याने 300हून अधिक घरांचे घप्पर उडाली आहे. काही घरावर तसेच शेतीतील कामाकरिता लावण्यात आलेले सौरऊर्जाचे प्लेट व साहित्य उडून गेले. कवळीद येथील जयराम अभिमन पाटील याचे गायचा गोठ्यातील सहा गाय जखमी झाले आहेत. सुलतानपूर येथील निंबा देवराम पाटील, विश्वनाथ पाटील यांचे प्रत्येकी 10,000 केळीचे तयार झाड वादळ वाऱ्याने जमीनदोस्त झाली आहे. तोंडाशी आलेला घास परत गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. शेतकरी व घरांची पडझड झाल्याने तहसीलदार दीपक गिरासे यांना तलाठी व तालुका कृषी विभागाने नुकसानीचे पंचनामे त्वरित करण्याचे आदेश देत नुकसानग्रस्त कुटुंबास व शेतकरी यांना शासनाकडून पाठपुरावा करीत नुकसान भरपाई मिळवून दिले जाईल, असे आमदार राजेश पाडवी यांनी म्हटले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
2 तासापूर्वी तालुक्यामध्ये खेडदिगर आणि तिकडचा परिसर, सुलतानपूर, सुलवाडा असेल, कुरंगी असेल आणि भागापूर ह्या भागामध्ये वादळी वारे त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस आले आणि त्याच्याने काही घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि शेतामध्ये फळबागा ज्या आहेत, पपया असेल, केळी असेल, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल आज आम्ही संपूर्ण भागाची आदरणीय बापूसाहेब असतील, मी तहसीलदार, नायब तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी आणि तलाठी आणि ग्रामसेवक यांनी संपूर्ण शेतीचं जे काही नुकसान झालं त्याची पाहणी केली, घरांचं नुकसान झालं त्याची पाहणी केली आणि आत्ताच शासनातर्फे नवीन GR आला आहे आपत्ती व्यवस्थापनमध्ये, त्याचा आधार घेत लवकरच शेतकऱ्यांना आणि जे काही घरांचं नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. आज संपूर्ण भागाचा दौरा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे, अधिकारी सोबत होते आणि ज्यांचे पंचनामे झाले नसतील ते देखील आम्ही करायला सांगितलेले आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण परिसरात जे काही नुकसान झालं आहे त्याची पाहणी आज आम्ही केलेली आहे.
आज
आता GR आला, आता GR आला आहे, आता झाला GR एक. त्याच्यामध्ये केंद्राने 75% जाहीर केलं आपत्ती व्यवस्थापनमध्ये. त्याच्यामध्ये वादळी वारे, आग आणि सायक्लोन असेल, ठीक आहे, जी ढगफुटी असेल आणि याच्यामध्ये जे काही मोडतात ते हेड दिले त्यांनी. त्याच्यामध्ये 75% सरकार, केंद्र सरकार देणार आणि 20-25% राज्य सरकार आणि ते तात्काळ दिलं गेलं पाहिजे असं केंद्राचे निर्देश. असा GR शासनाच्या आजच म्हणजे 2 तासापूर्वी GR आला आहे, तर त्याच्या आधार घेत आपण लवकर शेतकऱ्यांना आणि जे काही घरांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ.